तुळजापूर तुळजा भवानी ऐका,
उध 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 उध
माहुरी गडी रेणुका देवीचा,
उध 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 उध
आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा,
उध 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 उध
सकळ कळा अधिपती गणपती धाव गोंधळाला याव, पंढरपूर वासिनी विठाई धाव गोंधळाला याव. राज भजनाची येऊ दे ग, झांज सुजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटला हो या प्रतापाचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा, भवानीचा.
अंबा माता की बोरेश्वर भगवान पार्वती पते हर हर हर
जय, भगवान की जय, महादेव.
भगवतीची प्रार्थना करतात सर्व देवता. आणि ज्या वेळेला भगवतीची प्रार्थना केली त्यावेळी भगवती एक ज्योती रूपाने त्या ठिकाणी प्रगट झाली आणि भगवतीने सांगितलं, देवतांनो, तुमचा त्रास दूर करण्यासाठी, तुमचं दुःख दूर करण्यासाठी मी लवकरच त्या ठिकाणी हिमालयाच्या घरी पार्वती रूपाने अवतार घेणार आहे, मी प्रगट होणार आहे. मग सर्व देवतांनी हिमालयाला सांगितलं की भगवती जगदंबा तुझ्या घरी जन्माला येणार आहे. मग हिमालय पर्वतानेही अनेक प्रकारे भगवतीची त्या ठिकाणी पूजा केली, साधना केली, प्रार्थना केली. देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली, भगवतीचं सुंदर असं स्वागत केलं.